मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती ground संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नॉटचे सिलेक्ट करा. तर बघा, पोलीस भरती ground संदर्भात ground कोणत्या महिन्यात सुरू होणार आहे काय, तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. ठीक आहे, बघा व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आचारसंहितेची भरती पुढील प्रक्रिया जी आहे ती थांबवण्यात आली असली तरी जून अखेरीस भरतीची पुढील प्रक्रिया सुरू होण्याची शक्यता आहे. बघा इथं माहिती देण्यात आली आहे. राज्य शासनाने राज्यभरात सतरा हजार चारशे एकाहत्तर जागांसाठी पोलीस शिपाई भरतीची घोषणा केली. त्याप्रमाणे मार्चमध्ये भरतीसाठी उमेदवारी अर्ज प्रक्रियेला सुरुवात ही झाली. बघा तीस मार्चपर्यंत उमेदवारांची करण्याची तारीख होती. बघा नंतर पंधरा एप्रिलपर्यंत वाढ देण्यात आली. नंतर बघा मित्रांनो, पोलीस आयुक्तालय संदीप कर्णिक यांच्या अध्यक्षतेखाली शहर पोलीस आयुक्तालय एकशे अठरा पदे जे आहेत, ठीक आहे, एकशे अठरा पदे जिल्हा पोलीस विक्रम देशमाने यांच्या अध्यक्ष अध्यक्षतेखाली ग्रामीण दलात बत्तीस जागांसाठी भरती प्रक्रिया होत आहे. ठीक आहे, तर बघा मराठा समाजाची जी उमेदवारी आहे ई एस बी सी, ठीक आहे, तर मित्रांनो त्याच्यासाठी प्रमाणपत्र काढण्यासाठी धांदल उडणार आहे. त्यामुळे प्रमाणपत्र काढण्यासाठी मोजकेच दिवस आहेत. भरती शहर आयुक्तालयाकडे पंधरा हजार तर नाशिक ग्रामीणकडे नऊ हजार उमेदवारांनी अर्ज केलेले आहेत. असे एकूण सतरा हजार चारशे एकाहत्तर जागांसाठी ही भरती निघालेली होती. ठीक आहे, त्यामध्ये बघा पुढील प्रक्रिया जी तुमची ग्राउंडची अपडेट आहे, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. बघा लोकसभा निवडणुकीसाठी आदर्श आचारसंहिता जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे निवडणूक कामकाजांसाठी पोलीस यंत्रणा, जी तुमची पोलीस यंत्रणा आहे, ठीक आहे, ती पोलीस यंत्रणा कामाला लागलेली आहे. बंदोबस्त, ठीक आहे, बंदोबस्त पोलीस राखण्यात सुव्यवस्था यंत्रणा व्यस्त असल्यामुळे भरतीची पुढील जी प्रक्रिया आहे ती जून अखेरीस थांबवण्यात आली आहे. कारण जूनमध्ये बघा निवडणूक संपत आहे, त्यानंतर पोलीस भरतीची पुढील प्रक्रिया सुरू होण्याची दाट शक्यता इथं वर्तवली जात आहे. ठीक आहे, त्यामुळे बघा मित्रांनो जास्तीत जास्त तुमचे जून नंतरच ground होणार आहे, हे तर फिक्स आहे मित्रांनो. त्यामुळे लोकसभेचे आता निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. चार जूनला तुमचा लोकसभेचा निकाल आहे. त्यामुळे आता जी तुमची प्रोसेस आहे ती हळूहळू का होईना पण लवकरात लवकर तुमची आता प्रोसेस पण संपूर्ण प्रोसेस जून नंतरच होणार आहे. त्यामुळे आता तुम्ही जास्तीत जास्त ग्राउंडची प्रॅक्टिस करा. ठीक आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.